नमस्कार, मी Rahul Kulkarni. काही घडामोडी ह्या थोड्याशा विस्मृतीत जातात असं वाटत असताना आपल्याला त्याची जाणीव नसते. त्या आपणच पूर्वी त्याबद्दल जे जगाला सांगितलं होतं त्यातली एखादी छोटीशी माहिती बाहेर येते आणि ती एवढी महत्त्वाची असते की आपणही अवाक होतो आणि आपल्याला असं वाटतं की अरे हे काय चाललंय. बरं, आता मी तुम्हाला गोष्ट जी सांगणार आहे, साधारणपणे असे पासवर्ड्स युजली आपण आपल्या इंटरनेटसाठी जे IP ॲड्रेससाठी वापरतो कुठले असतात? लोक आपली स्वतःची जन्मतारीख, स्वतःचं नाव कॅपिटलमध्ये, स्मॉलमध्ये, काही लोक आपल्या जन्मतारखेबरोबर आपल्या भागात आजूबाजूला असलेल्या आपल्या प्रियजनाचा किंवा आणखी कोणाचा तरी कुठला तरी न्यूमेरिकल डाटा वापरतात, आणखी त्यांना जे सतत ते उच्चारतात तसे शब्द वापरतात. पण एक कॉमन जगभरामध्ये वापरला जाणारा पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड आहे admin123, ADMIN 123, admin. बहुतेक तुम्ही कॉर्पोरेटमध्ये बघा किंवा अगदी तुम्ही सुद्धा कधी ना कधी तर हा admin123 हा पासवर्ड वापरला असेल. पण मी जर तुम्हाला सांगितलं की admin123 मुळं एका रुग्णालयातल्या जिथे प्रसूती कक्ष आहे किंवा जिथे गरोदर महिलांची तपासणी होते अशा ठिकाणातले सीसीटीव्ही फुटेजेस हे 50,000पेक्षा अधिकच्या महिलांचे व्हायरल झाले आणि ते चक्क पॉर्न सारखे ट्रीट केले गेले, कारण ते संवेदनशील तपासणी असणार आहे. आणि ते लोकांनी चवीनं, म्हणजे ज्यांना त्या रस आहे त्यांनी ते टेलिग्रामच्या माध्यमातून बघितले. करोडो रुपयाचे ट्रान्झॅक्शन त्यातनं झाले. प्रकार राजस्थानचा आहे, पण आपले दोन मराठी मुलं ही त्या मास्टर माइंड ग्रुपमधली होती आणि दोघेही नीटची तयारी करण्यासाठी लातूरला आले होते. ती मुलं ही मूळची सांगली जिल्ह्यातली आहेत आणि घटनाच कशी धक्कादायक आहे, कारण आज मला त्या admin123चं गणित कळलं आणि मग ते मला असं वाटलं की तुम्हाला सांगितलं पाहिजे. हे प्रकरण कसं सुरू झालं बघा. राजकोटच्या पायल मातृत्व रुग्णालयातले हे सगळं प्रकरण आहे. हॅकर्सनी फक्त admin123 असा डिफॉल्ट पासवर्ड वापरला. त्या पासवर्डच्या मदतीनं त्या रुग्णालयातल्या सीसीटीव्ही फुटेजेसमध्ये घुसखोरी केली आणि स्त्रियांचे गायनॉलॉजिकल तपासणीचे खाजगी व्हिडिओ चोरले. आणि एकदम सामान्य रुग्णालयातलं हे जे वातावरण आहे, जेव्हा तो पहिल्यांदा टेलिग्रामवरती प्रोमोसारखा व्हिडिओचा पार्ट आला तेव्हापासून ते दुःख स्वप्न बनलं महिलांसाठी, कारण अत्यंत खाजगी तपासणीचे हे व्हिडिओ जगभरात सगळीकडे पोहोचले. किती काळ हे चाललं? तर जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024 सुरुवातीपर्यंत ऑलमोस्ट 11 महिने हे सगळं सुरू होतं. सीसीटीव्हीमध्ये हॅकर्स घुसले होते. ते हॅकर्स admin123 हा पासवर्ड वापरून हॅक करत होते आणि पूर्ण ह्या सगळ्या कालावधीमध्ये 11,000 वेळा ह्या हॅकर्सनी घुसखोरी केली. हळूहळू फुटेज काढलं. भारतातल्या सीसीटीव्ही सिस्टीममध्ये अशा सोप्या पद्धतीनं कसं हॅक केलं जाऊ शकतं त्याचं हे उदाहरण आहे आणि हे इथंच थांबलं नाही. पुढे काय झालं बघा. देशभरात किमान 50,000 अशा अश्लील क्लिप ह्या मंडळींनी चोरल्या. हा फक्त आकडा नाही तर हजारो लोकांची गोपनीय माहिती ह्या लोकांनी उघडी केली. आरोग्यसेवेत डिजिटल जे काही तुम्ही साहित्य वापरत असता त्याचा जर नीट काळजीपूर्वक वापर नाही केला तर काय होऊ शकतं हे कदाचित जगातलं एक भयंकर असं उदाहरण आहे. हे कुठं कुठं पसरलं होतं? 20 राज्यात 80 सीसीटीव्ही डॅशबोर्ड हॅक झाले. दिल्ली, पुणे, मुंबई, नाशिक, सूरत, अहमदाबादमध्ये अशी सगळी रुग्णालयातली जिथे admin123 असा पासवर्ड होता त्या ठिकाणी हे केलं गेलं. एका ठिकाणची कमजोरी हॅकर्सनी पकडली आणि मग ती अशा पद्धतीने वापरली. फक्त रुग्णालयच नाही तर शाळा, ऑफिस, सिनेमा हॉल्स, कारखाने, अगदी घराघरातले सीसीटीव्ही फुटेजेस हॅक झाले. मला आठवतं गुजरात मधल्या पती पत्नींचे बेडरूममधले त्यांच्या शारीरिक संबंधाचे अशाच पद्धतीचे व्हिडिओ हॅक करून बाहेर आले तेव्हा हाहाकार माजला होता. लोकांनी त्याच्यावरती बराच टिप्पणी केली. त्यांचं मत होतं की नाही नाही, असं काही हॅक करता येत नाही, असं हॅक झालेलं नाही आहे. आत्ता जर तुम्हाला मी हे सांगतोय ते किती गंभीर आहे आणि त्यात आपल्या सांगलीचा आणि लातूरचा काय संबंध आहे ते लक्षात आलं की तुम्हाला याचं गांभीर्य कळेल. आणि मग काय झालं, हे जे 2024ला राजकोटच्या रुग्णालयाच्या छोट्या छोट्या क्लिप्स मेघा MBBS आणि CP Monda नावाच्या यूट्यूब चॅनलवर आल्या. हे त्याचं टीजर होतं. पाहणाऱ्यांनी ते टेलिग्राम, ज्यांना हवं आहे त्यांना ते टेलिग्राम ग्रुपवरती पाठवलं जायचं. तिचे पैसे देऊन तुम्हाला हे पूर्ण व्हिडिओ बघायला मिळायचे. मेघा डेमोज ग्रुप आणि लेबर रूम अशा टेलिग्राम ग्रुपमध्ये हे पैसे घेऊन क्लिप्स विकल्या. 700 रुपयापासून ते 4000 रुपयापर्यंत ह्या क्लिप्स विकल्या. चोरीची माल विकणारे हे सगळे लोक हे अंडरग्राऊंड शॉप चालवत होते. फेब्रुवारी 2025मध्ये मुख्य हॅकर्सला पकडलं गेलं, पण जून 2025 पर्यंत टेलिग्रामवर ह्या क्लिप्स फिरत होत्या. एकदा ह्या क्लिप्स तुम्हाला माहिती आहे सोशल मीडियात आल्या की त्या थांबवणं खूप कठीण आहे. परीत धामेलिया हा राजकोटचा बीकॉमचा स्टुडंट आहे. तो स्वतः शिकून त्याने ते कोडिंग केलं, 3 सॉफ्टवेअर वापरून हॅकिंग केलं. साधा मुलगा हा आता राष्ट्रीय गुन्हेगार बनलाय. त्यात आपले 2 मराठी मुलं आहेत. आता ह्यांनी काय केलं, हॅकिंग कशी केली तर ब्रूट फोर्स अटॅक केला. बॉट्सनी पासवर्डची सगळी शक्यता अजमावली. admin123 सारखे डिफॉल्ट पासवर्ड अजूनही लोक जे वापरतात ते त्यांनी हॅक केले. आणि मग त्यासाठी sulp.biz त्यांनी IP शोधला, मॅस्कॅनने पोर्ट्स तपासले, SDSने पासवर्ड काढले, DMSS ॲपनी रिमोट पाहण्यासाठी असतं त्यांनी ते रिमोटनं ते सगळ्या पद्धतीनं बघितलं आणि ते सगळे व्हिडिओ त्यांनी कॅप्चर केले.
यात रोहित सिसोदिया हा त्याचा दुसरा साथीदार, तो दिल्लीत पकडला. तो वैद्यकीय लॅब टेक्निशियन असल्याचं नाटक करायचा, चोरीचे पासवर्ड घेऊन रुग्णालयाचे कॅमेरे पाहायचा आणि मग तो मी लॅब टेक्निशियन आहे म्हणून तो वेगळ्या रुग्णालयात जायचा आणि त्याला तिथं दिसायचं की कुठे सीसीटीव्ही कॅमेरेज वगैरे लावलेले आहेत आणि मग तो त्याच्यातनं हे करायचा. आणि आता तुम्हाला मराठी दोन मुलाची नावं सांगतो. ह्याचं मार्केटिंग कोणी केलं तर याचा ब्रेन आणि मार्केटिंग होता प्रज्वल तेली आणि प्रज पाटील किंवा तो प्राज पाटील असेल. दोघेही नीटचे विद्यार्थी. तेली प्लॅन करायचा आणि पाटील पैशाचा हिशोब ठेवायचा. नीटची परीक्षा करायला आलेले विद्यार्थी किती वयाचे असतील? 16 किंवा 18. आणि हे दोघेही विद्यार्थी जेलमध्ये आहेत. 20 ते 22 वर्षाची ही मुलं सगळी मिळून त्यांनी हे कसं कसं केलं तर VPN वापरून कनेक्शन रोमानिया, न्यूयॉर्क इथलं दाखवायचं, पोलिसांना फसवायचं. आंतरराष्ट्रीय दिसलं तर सगळं ते सगळं आंतरराष्ट्रीय दिसायचं, पण हे सगळं हे पोरं लातूर राजकोटला बसून करायची. मग FIR नंतर फक्त 39 तासात मुख्य तिघांना पोलिसांनी पकडलं. पोलीस कसं काम करू शकतात, किती चांगलं काम करू शकतात हेही यातनं दिसलं. आणि मग पोलिसांनी हे हायटेक नाही, हे फक्त निष्काळजीपणा होता ह्या त्या निर्णयापर्यंत आत्ता आले. परिणाम काय झाला, 50,000 पेक्षा जास्त लोक याच्यातनं प्रभावित झालेली आहेत. रुग्ण, विद्यार्थी, कर्मचारी, मानसिक आघात त्यांना या सगळा सहन करावा लागला. आणि आता आपल्या मराठी मुलांचं प्रोफाईल मी तुम्हाला सांगतो. तर ह्याच्यातला जो प्रज्वल अशोक तेली आहे त्याचं वय वर्ष आहे 20 ते 22 वर्ष. लातूर जिल्ह्यातला तो रहिवासी आहे. 12वी उत्तीर्ण झाल्यानंतर तो National Eligibility cum Entrance Test, ज्याला आपण नीट म्हणतो, त्याची तयारी करत होता. कुटुंब अत्यंत साधं, आर्थिक गरज होती. सोशल मीडियावरच्या हॅकिंग ट्युटोरियल्समुळे तो ह्या गुन्ह्यात आला आणि तो एकदम ब्रेनच बनला. ह्याची भूमिका काय? हा घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार तो आहे. लातूरमधूनच राजकोट हॉस्पिटलच्या सीसीटीव्ही सिस्टीममध्ये यानं हॅकिंग केलं. रोमानिया आणि अमेरिकेतला अटलांटामधल्या हॅकर्सशी तो संपर्कात होता. त्यांनी डिफॉल्ट पासवर्ड जसं admin123 वापरून ब्रूट फोर्स अटॅक केले आणि मग मेघ MBBS अंदमीन प्रोडक्शन आणि टेलिग्राम ग्रुपवरती मेघा डेमोज ग्रुप ह्यानी चालवला तेलीनं. त्यात राजकोट हॉस्पिटलमधील स्त्रियाच्या गायनॉलॉजिकल तपासणीचे सोनोग्राफी, ब्रेस्ट एक्झाम, चाइल्ड बर्थचे व्हिडिओ अपलोड केले, टीजर क्लिप्स बनवल्या आणि लोकांना टेलिग्रामवरती त्यांनी आणलं. यांनी 50,000पेक्षा अधिकच्या क्लिप्स विकल्या, ज्याच्यात तो महिन्याला 8 महिन्यात 8 लाख ते त्यांनी कोट्यवधी रुपये कमवले. हे पोलीस तपासाची मी चार्जशीट वाचतोय. आणि मग CCTV injection, labour room, Ganga river open bathing यासारखे 22 ग्रुप त्यांना चालवले. महाकुंभ मेळाव्यात महिलांचे जे स्नानाचे व्हिडिओ तिथून आलेले, तिथून हे सगळं प्रकरण बाहेर आलं. तोपर्यंत पोलिसांना पण ह्याच्यातली ग्रॅव्हिटी कळली नव्हती. 19 फेब्रुवारी 2025ला त्याला लातूरमधनं अहमदाबाद क्राईम ब्रँचनं अटक केली. आपण त्यावेळेला एक व्हिडिओ बनवला होता आणि आता ते admin123चा सगळा संदर्भ इथं आला. आता त्यांनी तपासात असं सांगितलं की परदेशी हॅकर्सकडनं शिकलेले सॉफ्टवेअर्स जर सल्स P.biz, मॅस्कॅन, SWC मी वापरले, VPN location लपवलं, ज्यामुळे रोमानिया आणि अमेरिकेतून हॅक झाल्यासारखं दिसत होता आणि मग तो हे सगळं करायचा. आता दुसरा आहे प्रज राजेंद्र पाटील. खरं तर त्याचं प्राज नाव आहे किंवा प्राज पाटील. त्याचं वय वर्ष 20 ते 22 वर्ष, सांगलीचा रहिवासी आहे, 12वी उत्तीर्ण आहे. लातूरमधल्या तेलीसोबत भाड्याच्या घरात राहून नीटची तयारी करत होता. कुटुंब मध्यमवर्गीय, नीट कोचिंगसाठी लातूरला आला होता. तपासात त्यानं सांगितलं की अभ्यासाच्या ताणातून पैशासाठी या नेटवर्कमध्ये तो सहभागी झाला. तेलीचा मुख्य हा साथीदार आहे, फायनान्शियल व्यवहार हाताळायचा. टेलिग्राम सबस्क्रिप्शनसाठी बँक अकाउंट त्याने उघडले होते, पैसे ट्रान्सफर केले, मोबाईल नंबर देऊन डेमोज टेलिग्राम ग्रुप मॅनेज केला. यांनी क्लिप्स पेमेंट स्वीकारून तेलीला पाठवायचं. 2000 ते 4000 रुपये प्रति व्हिडिओ ते विकले. सांगली आणि लातूरमधनं हा ऑपरेट करायचा. एकूण 50,000 क्लिप्सच्या विक्री व्यवहारात हा सहभागी आहे. 20 राज्यातील 80 सीसीटीव्ही डॅशबोर्ड यानं हॅक केले होते. टेलिग्रामवरती 90+ सदस्यांचे ग्रुप चालवले, ज्याचं सबस्क्रिप्शन 700 रुपये ते 4000 रुपये होतं. Can you imagine की 20-22 वर्षाची मुलं हे सगळं करत होती आपल्या सांगली आणि लातूरची. 19 फेब्रुवारीला त्याला तेलीबरोबर अटक केली. BNS आणि IT act प्रमाणे त्याला कोठडीत टाकलेलं आहे. आणि पाटीलनं तपासात काय सांगितलं बघा, त्याचा जो नोट आहे ते. पाटीलनं सांगितलं की तेलीला मी सगळं क्रिडेन्शियल्स पुरवलं, परदेशी हॅकर्सना पैसे शेअर केले, तो जे DMSS app होतं जो रिमोट व्ह्युइंगसाठी वापरायचा ते चोरीच्या फुटेजसाठी त्यांनी ते वापरलं. सांगलीतील पैसे, सांगलीतून त्यांना ते पैसे मार्केटमध्ये आणले. लातूर सांगली कनेक्शन जे आहे ते अशा पद्धतीनं त्यांना ते एस्टॅब्लिश केलं. आणखीन एक आहे त्याच्यामध्ये, सांगलीतल्या वैभव माने, तो बीटेकचा स्टुडंट आहे, तो मार्केटिंग हँडलर करायचा, तो पण पकडला गेलेला आहे. आणि मग जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024 पर्यंत हे सगळं कांड हे केवळ एका अशा चुकीच्या आणि नित्य वापरात असलेल्या पासवर्डमुळे घडलं, admin@123. So किती भयंकर प्रकरण आहे बघा. आपण सुद्धा आपल्या जवळच्या नातलगांचे, आपल्याला नेहमी वापरातले असे शब्द पासवर्ड म्हणून ठेवतो आणि त्यातनं काय होऊ शकतं त्याचं हे उदाहरण आहे. So be aware. आणि हा व्हिडिओ मला खात्री आहे की तुम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरामध्ये जाऊ पाठवाल. 16 वर्षापासून 22 वर्षाच्या मुलांनी केलेलं हे कांड आहे. Can you imagine? थांबूया.